काल दिनांक सात डिसेंबर रोजी माननीय श्री अतुल कुलकर्णी I P S police अधीक्षक सर सोलापूर ग्रामीण यांनी पोलीस वेलफेअर उपक्रमांतर्गत पोलीस मुख्यालयातील शेतकरी पोलीस यांना जमिनीची सुपीकता व सेंद्रिय कर्ब वाढ करणारे सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण जवळपास तीन तास दिले. तसेच यावेळी श्री पवार मेकॅनिकल इंजिनियर चाळीसगाव यांनी संशोधन फर्टिलायझर्स लोक टेक्नॉलॉजी कॉन आपल्या निविष्ठांचे प्रात्यक्षिक केले. तसेच श्री पांडुरंग बोबडे राहणार लोंढेवाडी तालुका माढा जिल्हा सोलापूर यांनी उत्पादित केलेल्या दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान वापर विषमुक्त भाजीपाला वितरणाचे उद्घाटन देखील केले. यावेळी श्री गणेश पाटील राळेरास यांनी दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान आधारित विषमुक्त द्राक्ष व पोलीस किसान ऐंशी टन ऊस उत्पादन अनुभव कथन केले. तसेच यावेळी श्री नानासाहेब कदम पोलीस किसान संस्थापक सचिव यांनी पोलीस कर्मचारी कुटुंबियांना तसेच पोलीस पाटील होमगार्ड तसेच सर्वसामान्य शेतकरी यांना नैसर्गिक एकात्मिक शाश्वत कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण योजना सविस्तर कथन केल्या. तसेच लवकरच पंढरपूर येथे नमो नैसर्गिक शेती तंत्रज्ञान प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याबाबत देखील सांगितले. यावेळी श्री गुरु भांगे प्रकल्प संचालक उमेद धाराशिव यांनीही आपले शाश्वत कृषी तंत्रज्ञान बाबत विचार व्यक्त केले. तसेच पुणे व सोलापूर जिल्ह्यात नैसर्गिक शेतमाल व पंचगव्य उत्पादने विक्रीबाबत पोलीस किसान ऑर्गॅनिक एक्सप्रेसची माहिती श्री किरण गुरव यांनी दिली.